जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील तर याचा अर्थ सर्वांनी नक्की बघा मित्रांनो आपल्या जीवनामध्ये अनेक लोक आपल्या सोबत येत असतात पण काही लोक असे असतात की त्यांना आपण आपल्या जीवनातून बाजूला काढलेलेच बरे असे आपल्याला वाटत असत आणि त्यामुळे आपण त्यांच्यापासून दुरावा निर्माण करू लागतो पण काही लोक असे असतात की त्या व्यक्ती आपल्या मनातूनच जात नसतात त्याचा अर्थ नेमका काय असतो याबद्दलची थोडक्यात माहिती आजच्या लेखातून आपण जाणून घेणार आहोत लोक तुम्हाला फक्त दोनच कारणांसाठी फॉलो करतात एकतर तुम्ही यशस्वी पाहिजे किंवा सुंदर पाहिजे जी व्यक्ती फक्त तुमची स्तुती करते अशा व्यक्तीपासून नेहमी सावध राहा कारण ह्या व्यक्ती खूप धोकादायक असतात झोपण्यापूर्वी तुमच्या मनात येणाऱ्या शेवटच्या व्यक्तीचा विचार ती व्यक्ती तुमच्या सुखाचे किंवा दुःखाचे कारण असते जी व्यक्ती असं दाखवते की तिला तुमची काळजी नाही खरं तर त्या व्यक्तीला तुमची जास्त काळजी असते जेव्हा पुरुष आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलतात तेव्हा त्यांच्या आवाजाचा टोन आपोआप कमी आणि मृदू होतो कधी कधी ज्या लोकांना तुमच्याशी बोलायचे नसते खरं तर त्याच लोकांना तुम्ही जास्त हवे असतात जर एखादी मुलगी खूप शांत झाली असेल तुमच्याबरोबर जास्त बोलत नसेल शक्यता आहे की तुम्ही तिला खूप दुखावले असेल आणि कदाचित ती दुसरा पर्याय शोधत असेल खरे मित्र हे चांदण्यांसारखे असतात त्यांची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा तुमच्या बाजूला अंधार असतो जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला तिच्या समस्यांबद्दल सांगते तेव्हा याचा अर्थ असा नाही की ती तक्रार करत आहे याचा अर्थ तिचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे दोन प्रकारची लोक तुमच्या नजरेला नजर मिळवू शकत नाही पहिल्या प्रकारची लोक खोटं लपवण्याचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्या प्रकारची लोक प्रेम लपवण्याचा प्रयत्न करतात जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मनात सुद्धा तुमच्याबद्दल विचार चालू आहेत बिझी लोक जास्त आनंदी असतात कारण त्यांना आयुष्यातल्या नकारात्मक व्यक्ती आणि नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करायचा वेळ नसतो तुमच्या आवडत्या व्यक्तीकडे पाहून कधीही स्माईल देऊ नका कारण तुम्ही असे केले तर तुमची आवडती व्यक्ती पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडेल एखाद्या व्यक्तीवर ओरडण्याऐवजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हे हुशारीचे लक्षण आहे अशा प्रकारे हे काही सुंदर विचार आहेत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला, ला, ला शेअर सबस्क्राईब नक्की करा थँक्यू